तर भावानं, खूप दिवसानंतर आम्हाला सुट्टी भेटल्या बाहेर फिरायला आणि सोबत प्रशांत पण आला सुट्टीत घेऊन. इथं प्रशांत आहे आणि आकिबला पण सुट्टी भेटली. आकिब बाईक घेऊन आला. आता जाऊया पुढे फिरायला, शॉपिंग करायची आहे थोडीफार. तर भेटू पुढे. तर भावांनो, शॉपिंग आता चालू झाली आहे आणि गॉगल गेल्यात मागापासून तासभर झाला गॉगल गेल्यात. प्रशांत आणि आकिब तासभर झालं गॉगल गेल्यात. आता एक चॉईस केलाय. घाल बघू रे कसा दिसते.
षटकन मार.
हा, इकडे बघू. सूरज गुलीगत बुक्कीट टिंगुल विषय नाही.
सुटेल का रे हात दोस्तीचा? नाही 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 नाही. तुटेल का रे माझा यारा? नाही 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 नाही. दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही.